महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सोलापुरातील कार्यकर्त्यात नवजल्लोष निर्माण झाला आहे. राज ठाकरे यांनी आगामी विधानसभा निवडणुका स्वबळावर लढणार असल्याची घोषणा करताच सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील कार्यकर्ते व पदाधिकारी सक्रिय झाले आहेत. सोलापूरच्या 11 विधानसभा मतदारसंघातून 4 ते 5 मनसेचे आमदार निवडून येतील असा आत्मविश्वास माजी शहर अध्यक्ष प्रशांत इंगळे यांनी व्यक्त केला आहे. महाविकास आघाडी आणि महायुती हे दोघे भाऊ भाऊ आहेत, या दोघात काहीही फरक नाही अशी सडकून टीका मनसे नेते प्रशांत इंगळे यांनी केली आहे. लोकसभेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने नरेंद्र मोदी यांना बिनशर्त पाठिंबा दिला होता, मात्र विधानसभेसाठी काहीही शब्द दिला नव्हता. त्यामुळे यंदा 2024मध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी आणि महायुती विरोधात मनसे दंड थोपटणार आणि निवडणुका लढणार अशी भूमिका मनसेची असेल, अशी माहिती सोलापुरातील मनसैनिकांनी दिली आहे.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापुरात राज ठाकरे येत आहेत. विधानसभेच्या बैठका देखील होणार आहेत. विधानसभेला जे इच्छुक आहेत त्यांच्या देखील मुलाखती होणार आहेत. तर काय नियोजन आखलं आहे महाराष्ट्र नवनिर्माण सोलापूर?
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचं 5 वाजता या चौकामध्ये आगमन होणार आहे. इथं सन्मान्य राजसाहेबांचं सिद्धारामेश्वरच्या पुण्यनगरीत आणि आई तुळजाभवानीचा आशीर्वाद घेऊन सन्मान्य सर्व मनसैनिकाच्या वतीने इथं त्यांचा जाहीर सत्कार नियोजन आहे. इथूनच सन्मान्य राजसाहेबांना आपण शासकीय विश्रामगृहामध्ये नेणार आहोत. संध्याकाळी साहेबांसंगत सर्व जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा मसलत होणार आहे आणि उद्या सकाळी 5 तारखेला सकाळी 9 वाजल्यापासून 11 विधानसभेच्या प्रत्येक मतदारसंघावाईज जे जे इच्छुक आहेत त्यांनी त्यांच्याशी सन्मान्य राजसाहेब वैयक्तिक बोलणार आहेत, त्यांच्याशी चर्चा करणार आहेत. त्यानंतर पत्रकारांशी किंवा सोलापूर शहरातील जे मान्यवर आहेत, जे विचारवंत आहेत, जे उद्योग जे कोणी आहेत, म्हणजे सोलापूरचा विकासाचं जे त्यांच्यापाशी विजन आहे अशा लोकांशी राजसाहेब बोलणार आहेत. आणि सर्व करून जे काही साहेब सोलापूर जिल्ह्याचा आढावा घेऊन धाराशिवला निघणार आहे.
दोन सोलापुरात देखील स्वबळावर लढणार आणि महाराष्ट्र राज्यात देखील स्वबळावर लढणार.
आमचं कसं आहे माहीत आहे का साहेब? साहेब बोलल ते धोरण आणि बांधल ते तोरण आहे. त्यामुळं साहेबांनी आदेश दिला, विषय संपला. आमचा महाराष्ट्र सैनिक तवाच कामाला लागलेला आहे. साहेबांना या महाराष्ट्रावर, महाराष्ट्र नवनिर्माण या विधानसभेवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा मनसेचा झेंडा रोवण्यासाठी आणि या महाराष्ट्राला वाचवण्यासाठी आणि या महाराष्ट्राचं नवनिर्माण करण्यासाठी मनसेने विडा उचललेला आहे. सर्व मनसैनिक कामाला लागलेले आहेत.
किती किती आमदार निवडून येतील महाराष्ट्र राज्यभरात?
अहो, मुख्यमंत्री होण्यासाठी 145चा आकडा लागतो, त्याच्यापेक्षा जास्त.
आणि मग आतापर्यंत तुम्ही महायुतीचे घटक पक्ष म्हणून काम केलं लोकसभा निवडणुकीत, आता स्वबळावर लढणार का? महायुतीमध्ये पटलं नाही का?
नाही नाही नाही, आम्ही तुमचा गैरसमज तुम्हीच करायला लागलात मीडियाच्या माध्यमातून. सन्मान्य राजसाहेबांनी नरेंद्रभाई मोदीची जी सभा होती शिवाजी पार्कला, त्यावेळी सांगितलं होतं की फक्त मी नरेंद्रभाई मोदींना पंतप्रधान करण्यासाठी बिनशर्त पाठिंबा देतो, विधानसभेचा इथं विषय नाही आहे. आणि त्यामुळं आम्ही लोकसभेपुरतं देशाचं काहीतरी करतील आणि त्यांनी आतापर्यंत केलं आहे. त्यांनी जे काही राम मंदिरचा मुद्दा असू द्या, 370 कलम असू द्या, NSI इथं हे जे काही जे विषय होते, जे आमच्याशी निगडीत होते, जे आम्हाला पाहिजे होते, त्यांनी मोदी साहेबांनी केलं होतं, म्हणून आम्ही त्यांना पाठिंबा दिला होता. आणि आता आम्ही सन्मान्य राजसाहेबांनी सांगितलेलं आहे, स्वबळावर आपल्याला लढायचं आहे आणि या स्वबळावर या महाराष्ट्राचं नवनिर्माण करायचं आहे आणि या महाराष्ट्राचा विकास करायचा आहे.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.